नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे आलू पालक. पालक खूप पौष्टिक आहे, पण लहान मुलं खात नाहीत. जर तुम्ही या पद्धतीमध्ये बनवाल तर लहान मुलंही आवडीने टिफिनसाठी मागून घेऊन जातील. तर चला रेसिपी बघूया. एक जुडी पालक मी कट करून धुवून पाण्यामध्येच ठेवलाय. तर तो पाण्यामध्ये का ठेवलाय ते मी पुढे सांगते. याच्यासाठी 2 मीडियम साईजची वांगी आणि 2 बटाटे मी कट करून ती काळी पडतील म्हणून पाण्यातच ठेवलेत. याच्यासाठी आपल्याला फोडणीसाठी 2 मीडियम साईजचे कांदे, 1 टोमॅटो, 3-4 हिरव्या मिरच्या आणि खूप सारा लसूण लागणार आहे. तर चला आता आपण भाजीला फोडणी देऊया. कढईमध्ये तेल टाकले. तेल आता गरम झालंय, त्याच्यामध्ये आता आपण मिरच्या टाकूया. मिरच्या भाजल्यात, आता आपण कांदा टाकूया. कांदा आता भाजत आहे तोपर्यंत आपण जो लसूण सोलून घेतला होता तो लसूण मी आता कुटणीमध्ये कुटून घेणार आहे, म्हणजे ठेचून घेणार आहे. जास्त बारीक करायचा नाही. लसूण बारीक झालाय. आता आपल्याला लसूण तेलामध्ये टाकायचा आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. आता याच्यामध्ये हळद टाकायची. आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
आता जे आपण बटाटा आणि वांग कट करून ठेवलं होतं ते आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे. याला आता चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. याला आता आपण झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ काढून घेऊया. पालक मी धुवून पाण्यामध्येच ठेवला होता, कारण आता हिरव्या पालेभाज्या भरपूर आलेल्या आहेत हिवाळा असल्यामुळे, तर त्याच्यामध्ये माती भरपूर असते. तर असं पाण्यामध्ये ठेवल्यामुळे त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा माती असलेली खाली तळाशी जाते आणि भाजीमध्ये माती राहत नाही. तर मी आता चाळणीवर ते गाळून घेणार आहे भाजी पूर्ण. आता बटाटा आणि वांग्याला वाफ आले का बघूया. तर हे जरा वाफरलेलं आहे. आता याच्यामध्ये जी आपण पालक धुवून घेतली होती ती टाकूया. पालक पूर्ण मिक्स करून घेऊया. पालक टाकल्याच्या नंतर आपल्याला याच्यावरती झाकण टाकायचं नाही, कारण पालकला आधीपासूनच पालकमध्ये खूप सारं पाणी असतं आणि अजून झाकण जर आपण टाकलं तर वाफेमुळे अजून जास्त पाणी पाणी होईल. तर जे पण पालकचं पाणी याच्यामध्ये झालेलं होतं ते सगळं मी आटवले. आता जे आपलं वांग आणि बटाटा आपण जे टाकलं होतं ते आता आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे असं चमच्याच्या मदतीने. बटाटा आणि वांग टाकलेलं तेव्हाच मी मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे आता मी परत वरून मीठ नाही टाकत. जर कमी जास्त असेल तर टाकायचं.
आता आपली आलू पालकची भाजी तयार झाली आहे. ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागते आणि लहान मुलांना टिफिनमध्येही तुम्ही देऊ शकता, मुलांना खूप आवडेल. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.